आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज आवाज जनतेच्या हक्कासाठी जत पोलिसांची मोठी कारवाई अवैध पिस्तूल विक्री रॅकेटचा पर्दाफाश सहा पिस्तुले वीस राऊंड जप्त सांगली जिल्ह्यातील जत पोलिसांनी अवैध शस्त्र विक्री करणाऱ्या टोळीवर मोठी धडक कारवाई करत दोन आरोपींना अटक केली असून ताब्यातून देशी बनावटीची सहा पिस्तुले आणि जिवंत वीस काडतुसे असेचाळीस हजार ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली जत पोलिसांनी राबवली आठ नोव्हेंबर रोजी पोलीस कॉन्स्टेबल दोनशे अठ्ठेचाळीस सुभाष काळेल यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की जत शहरातील विजापूर रोडवरील एच पी पेट्रोल पंपाजवळ एक व्यक्ती अवैध पिस्तूल विक्रीसाठी येणार आहे त्यानुसार पोलिसांनी सापळा रचला असता तेथे ते संशयास्पद हालचाल करणारा इजम आढळला त्याची जडती घेतली असता त्याच्याकडे देशी बनावटीचे पिस्तूल असल्याचे आढळून येत त्याला ताब्यात घेण्यात आले त्याची ओळख मास्ती उर्फ बबलू श्रीमंत गलांडे वैतीस रणार विठ्ठलनगर जत अशी झाली पोलिस कस्टडीत चौकशी दरम्यान त्याने आणखी दोन पिस्तुले आठ राऊंड जप लपवून ठेवले असल्याचे सांगितले तसेच तीन पिस्तुले आणि काही काडतुसे त्याने आपल्या साथीदाराकडे दिल्याचेही कबूल केले यानुसार पोलिसांनी तात्काळ बारामती तालुक्यातील घुट्टेवाडी येथील आकाश सुरेश हजारे व सत्तावीस याला अटक केली त्याच्या ताब्यातून तीन पिस्तुले आणि बारा जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली जप्त केलेल्या मुद्देमालामध्ये एकूण सहा देशी पिस्तुले वीस राऊंड अवैध व्यवहारासाठी वापरलेला मोबाईल फोन आणि काळ्या रंगाची स्प्लेंडर मोटरसायकल यांचा समावेश आहे आरोपी हे पिस्तुले कुणाकडून घेत होते आणि कोणाला विकली आहेत याबाबत पोलिसांकडून अधिक तपास सुरू असून आणखी आरोपी समोर येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे या कारवाईत पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर पोलीस उपनिरीक्षक व्ही व्ही पोटे प्रशांत चव्हाण अन्य पथकातील पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते प्राथमिक तपास पोलीस उपनिरीक्षक व्ही व्ही पोटे यांनी केला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रशांत चव्हाण करत आहेत लोकधरा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा